आधी जेवढं होतं त्याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणामध्ये मी कसं करेल हे त्यांना अपेक्षित आहे आणि नक्कीच मी त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही घाटंजीकर म्हणून म्हणा किंवा घाटंजी तालुक्यावरती मी सदैव सक्रिय गेली काही वर्ष आहे. त्याच्या
न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. घाटंजी येथील भारतीय जनता पार्टीचे सर्वात जुने कार्यकर्ते एडवोकेट संदीप माटे यांची भाजपच्या जिल्हा कार्यकारिणीवर पदवीधर समन्वयकपदी नियुक्ती. भारतीय जनता पार्टी यवतमाळ जिल्हाध्यक्ष प्रफुल चव्हाण यांनी संदीप माटे यांच्या निस्वार्थ कार्याची दखल घेत नुकतीच जिल्हा कार्यकारिणी जाहीर केली आहे. या नवीन कार्यकारिणीत घाटंजी येथील एडवोकेट संदीप वसंतराव माटे यांची पदवीधर जिल्हा समन्वयक या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. संदीप माटे हे गेल्या अनेक वर्षापासून भाजपमध्ये सक्रिय असून पक्षाच्या विविध उपक्रमात त्यांनी मोलाचे योगदान दिले आहे. त्यांच्या या पक्षाप्रतीच्या एकनिष्ठेमुळे आज त्यांची या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या या नियुक्तीने सर्वत्र त्यांचे स्वागत होत आहे. आमच्या प्रतिनिधीसोबत त्यांच्या भावना व्यक्त करताना संदीप माटे बोलले की.
आपल्यासोबत आहे घाटंजी शहरातील एडवोकेट संदीप माटे. नमस्कार सर. आपली जी नियुक्ती झालेली आहे त्याबद्दल आपल्या भावना थोडक्यात व्यक्त करा.
धन्यवाद. माझी नियुक्ती ही भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा कार्यकारिणीमध्ये पदवीधर प्रकोष्ठ याचा समन्वयक म्हणून यवतमाळ जिल्ह्यासाठी झालेली आहे. त्याचा मला आनंद आहे आणि या नियुक्तीबद्दल मी माझे जे काही वरिष्ठ आहेत त्यांना मी नक्कीच धन्यवाद देईन. आणि ही नियुक्ती करताना माझं काम आणि एकनिष्ठता ही नक्कीच पक्षाने किंवा आमच्या जे काही वरिष्ठ आहेत त्यांनी बघितली आणि त्याची दख योग्य ती दखल घेतली. त्यामुळे मला अतिशय महत्त्वाचं असं हे पद जिल्ह्यासाठी माननीय आमचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्लजी चव्हाण यांनी मला दिलेली आहे आणि ती जबाबदारी माझं काम हे आधी जेवढं होतं त्याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणामध्ये मी कसं करेल हे त्यांना अपेक्षित आहे आणि नक्कीच मी त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही घाटंजीकर म्हणून म्हणा किंवा घाटंजी तालुक्यावरती मी सदैव सक्रिय गेली काही वर्ष आहे. त्याच्यामध्ये अनेक आघाड्यांवरती मी माझं बेस्ट देण्याचा प्रयत्न केला आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे मी काम कसं होईल याकडे माझा कटाक्ष होता आणि अनेकांनी त्याच्यामध्ये मला साथ दिली. माझे सगळे जेवढे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत त्यांचं याच्यात मोलाचं मार्गदर्शन आहे, त्यांचा सपोर्ट आहे. त्याच्याशिवाय एकट्याचं काही काम नाही आहे. कुठलंही काम असेल ते एकट्याचं नाही आहे. आणि आता जी जबाबदारी आली त्याच्यामध्ये मला पूर्ण यवतमाळ जिल्ह्याचे आमचे एकोणीस मंडळं असतात, त्या एकोणीस मंडळाची एक पदवीधरची अशी एक रचना असते, त्या रचनेमध्ये मला काम करायचं आहे आणि नक्की त्याच्यामध्ये मी अतिशय प्रामाणिकपणे आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये काम कसं होईल हे मी बघेल. आणि पुढचा जो भाग आहे, घाटंजी नगर परिषद असेल किंवा आमचा तालुका असेल, त्याच्यावरती आम्ही सदैव सक्रिय असतो आणि कुठेही काहीही मार्गदर्शनाचं म्हणा किंवा इतरही काही पक्षांतर्गत काही काम असेल तर त्यासाठी आम्ही सदैव अवेलेबल असतो, सदैव आम्ही त्यांच्या पाठीशी असतो किंवा मोठ्यांचा जो काही मान सन्मान आहे तो ठेवून आम्ही कामं करत असतो, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये काम करत असतो. आणि नक्कीच मला आनंद आहे की एवढी मोठी जबाबदारी मा माझ्यावरती दिली, त्याला मी पूर्णपणे न्याय देईल. आणि असं घाटंजीकर म्हणून माझ्याकडे जे कोणी येतात, काही त्यांचे काही अडचणी असतात, त्यांनाही पूर्णपणे प्रत्येक आघाडीवरती न्याय देण्याचा प्रयत्न करेल. आणि आमची भारतीय जनता पार्टीचं जसं काही सरकार आता काम करत आहे, केंद्रात असेल किंवा महाराष्ट्रात असेल, ते अतिशय योग्य, अतिशय चांगल्या प्रकारे करत आहे. तर त्यांच्या त्या साथ म्हणून आम्ही आमचं काहीतरी कॉन्ट्रीब्युशन द्यावं ही प्रत्येक भाजप कार्यकर्त्याची जबाबदारी आहे आणि ती मी पार पाडण्याचा प्रयत्न करतो आहे. आपण मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
भविष्यातील तुमच्या पुढील वाटचालीसाठी न्यूज एकोणतीस महाराष्ट्रकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा हो.